Hey guys, welcome to my channel. आणि मी आज निघालेली आहे कोकण महोत्सवला, जो की भरला आहे मुलुंड ईस्टमध्ये. आणि आज माझ्यासोबत आहे दीपक आणि कौस्तुभ, आणि कौस्तुभ मम्मीसोबत आहे. माझी फॅमिली पण माझ्यासोबत येणार आहे. ते जाऊया आणि खूप मजा मस्ती फन करूया. तर चला. कुठल्याही गोष्टीची सुरुवात करायच्या अगोदर देवाचा आशीर्वाद घ्यायचा असतो, म्हणून मी सुद्धा आशीर्वाद घेतला आपल्या साईबाबांचा आणि मग सुरू केली आपली जर्नी. इकडे वेगवेगळ्या प्रकारचे मसाले, लोणचे, पापड असे वेगवेगळे स्टॉल्स होते. त्यानंतर इथे होता मालवणी कट्टा आणि तुम्ही जर नॉनव्हेज प्रेमी असाल तर तुमच्यासाठी तिकडे सागर किनारा होता, म्हणजेच तिकडे ते हॉटेल होतं सागर किनारा आणि नॉनव्हेजचे भरपूर सारे पदार्थ होते. पण आम्ही व्हेजिटेरियन असल्यामुळे आमच्या काही ते फायद्याचं नव्हतं. मग आम्ही पुढे गेलो आणि पुढे होतं खेळण्याचं, म्हणजे सगळे आकाश पाळणा होता, दुसरा एक पाळणा होता. तर आम्ही ठरवलं की त्याच्यामध्ये बसायचं. आम्ही बसलो खरे, पण माझ्या पोटात असा गोळा उठला होता, कारण की खूप वर्षानंतर मी त्यात बसली. मी बसली पण माझ्यासोबत कौस्तुभही बसला आणि कौस्तुभही बसला, त्यामुळे मला अजून भीती वाटायला लागली होती, कारण मी मला कंट्रोल करू शकत होते. तो लहान मुलगा म्हणजे बाळ आपला असल्यामुळे आणि आपला कौस्तुभ जरा जास्त एनर्जेटिक आहे, त्याला जर मजा यायला लागली तर तो हात सोडायचा, हातच सोडून द्यायचा. आणि मला अजून जास्त भीती वाटायची, कारण की मला ऑलरेडी मला खूप त्याला बसवायचं नव्हतं त्याच्यामध्ये, पण तो माझ्या पाठीमागे, तो माझा शेपूट असल्याने, आईचं शेपूट आहे ते, तर त्यामुळे आई बरोबर आलंच. तर आम्ही बसलो, मजा केली. आम्हाला आकाश पाळण्यातही बसायचं होतं, पण ह्याच्यामध्येच बसून आमची हाऊस फिटली होती. मग आता आकाश पाळण्यात पुढे बसायची हिंमतच आमच्यात राहिली नव्हती, कारण ते असं वरती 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 जायचं आणि खाली येताना जे ओहो झोप्प करून यायचं, ते झोप्प करून म्हणजे खूप.
आता काय काय झालं?
तुला मजा, त्याला मजा आला का विचार?
हा मस्त एन्जॉय करत होता. हा हा मस्त एन्जॉय करतोय. मला
एवढं सगळे झाल्यानंतर आम्ही कौस्तुभला घेऊन गेलो त्या मऊ मऊ घसरगुंडीवरती आणि कौस्तुभला तिथे खेळायचं होतं. मग तिथे त्याला आम्ही घेऊन गेलो. तो त्या त्याची मजा चालू होती आणि आपला कौस्तुभ फुल एन्जॉय करतो. त्याला कुठेही न्या, फुल एन्जॉय, आपला एन्जॉय. फक्त विमानात बसायचंय. एक मिनिट, त्याला विचारूया, तुला विमानात बसायचंय ना?
हा, मला चल, कुठला विमान बसवतो मला तो मला तो छोटा मला बसायला देणार नाही तो.
त्याला बसवणार, त्याला बसवणार आहे मी, विमानातच बसवणार आहे आता.
मोठा विमान बसायचं मला. कुठे?
विमानात बसायच्या आधी आकाश पाळण्यात बसायची तयारी कर, मग विमानात बस.
ओके.
तू बसू शकतो आकाश पाळण्यात?
नाको, नाही बसत.
हा, मग हा विमानात कसा बसेल?
शंभर रुपये घ्या, शंभर रुपये वसूल होईल. हा, सोनल जितली बिस्किट. दहा रुपये वसूल झाला, चाळीस रुपये बाकी आहे.
ए थांब.
हा बाईने पन्नास रुपये खर्च करून दहा रुपयाचे पार्ले विचार.
मी मी ऍटलीस्ट ऍटलीस्ट मी पन्नास रुपये खर्च करून दहा रुपये तर जिंकले. या लोकांना जेवढे चान्स दिले सगळे घालव.
मला एकच भेटला, एकच चान्स. हा.
गेम्स खेळून झाल्यानंतर आम्ही निघालो खाऊ पिऊ गल्लीकडे पुन्हा एकदा. आणि घरी निघायच्या वाटेला कौस्तुभला खायची होती आईस्क्रीम. कौस्तुभसाठी घेतली आईस्क्रीम. दीपकने घेतला मसाला पापड. तो एवढा मोठा पापड आम्ही शेअर करून सर्वांनी थोडा थोडा खाल्ला. मग आईला तर काही खायचंच नव्हतं. आईला काय खायचं म्हटलं की नको नको नको, तिने तर नोचा नाराच लावला होता. मग काय, मग आजूबाजूचं सर्व आता पुन्हा एकदा बघत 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 आम्ही पुढे निघालो. पुढे आम्हाला काही मातीची भांडी दिसली, ती छान होती, पणत्या होत्या. पण कौस्तुभसाठी ऑलरेडी आम्ही खेळणी घेतली होती, त्यामुळे नंतर पुढे निघालो तर पुढे होते तिथे नाचणीचे तळणीचे पदार्थ होते, पोंगे म्हणून असं लिहिलं होतं. तर आपले मुलं असंही खातात, तर ते बाहेरचे ते हे खाण्याचे अनहेल्दी खाण्यापेक्षा हे नाचणीचे होते, तर ते कशाना प्रकारे ते त्याच्या शरीरात नाचणी ही जाईल आणि तो हसत खेळत खाईल या उद्देशाने मी ते घेतले. त्यानंतर पुढे निघालो. पुढे होते लाकडाची खेळणी. लाकडाची खेळणीचं दुकान मला दिसलं खरं, मी गेले तिथे, पण तिथे विचारलं, पण ते जे खेळणी होते ते मला जास्त कॉस्टली वाटले म्हणून मी काही घेतले नाही. आणि आम्ही तसंच पुढे निघालो. त्यानंतर आमची पावलं वळली आमच्या फेवरेट गोष्टीकडे, म्हणजे टी शर्ट्सकडे. स्लोगन लिहिलेले टी शर्ट आम्हाला खूप आवडतात, कौस्तुभलाही खूप आवडतात. तर मी मला आणि कौस्तुभला घेतले आणि मी कौस्तुभला टी शर्ट्स घेते तोपर्यंत माझ्या मम्मीने एक ठिकाणी मँगो ज्यूस पिला होता, तर तो तिला आवडला म्हणून ती मला म्हणाली तूही पी. तर मी घेतला तो आणि तो चाखला तर एकदम आंबट गोड मस्त होता. त्यानंतर त्यांच्या तिथे काही पदार्थ होते जे मला माहीत नाही कशाचे बनलेले, तर ते त्यांच्याकडून मी माहिती घेतली. चांगल्या प्रकारे त्या काकूंनी मला सांगितलं. तिथे काही ज्युसेस पण होते जे इन्स्टंटली आपण करू शकतो. तर मी जोपर्यंत टी शर्ट्स घेते तोपर्यंत माझ्या मम्मीने तिकडून ते सर्व घेतलेलं होतं. अशा प्रकारे आम्ही खूप मस्त दिवस घालवला आणि मस्त जत्रा फिरलो.
मजा आली या कोकण महोत्सवमध्ये, तुम्हीही या. तर आता आम्ही घरी निघालोय, खूप काही घेतलंय. तुम्हाला आजचा vlog कसा वाटला ते मला नक्की सांगा. माझा व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब. तर तुम्ही द्या मला रजा, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Till then bye.